रामनामाचा गजर करत साधुसंतांच्या उप उपस्थितीत मिरज शहरात निघाली भव्य शोभायात्रा. अयोध्येतील श्रीराम मूर्ती प्राण प्रतिष्ठापनेचा आनंदोत्सव SANGLIच्या मिरजेत देखील अभूतपूर्व उत्साहात साजरा करण्यात आला. शिवसेना शिंदे गटाच्या वतीनं मिरज शहरामध्ये भव्य दिव्य मिरवणूक काढण्यात आली. श्रीरामाच्या नामघोषात आणि वाद्यांच्या गजरात मिरज शहरातल्या प्रमुख मार्गावरून भव्य दिव्य मिरवणूक काढण्यात आली. विशेष म्हणजे या मिरवणुकीमध्ये राज्यसेवा देशाच्या अनेक भागातील साधू संत देखील उपस सहभागी झाले होते. हातात भगवे झेंडे, प्रभू श्रीरामांचा जयघोष यामुळे मिरज शहर रामनामाच्या भक्तीत तल्लीन झाली होती. शिवसेना शिंदे गटाचे मिरज विधानसभा अध्यक्ष महादेव सावंत यांच्या नेतृत्वाखाली ही भव्य मिरवणूक निघाली होती, ज्यामध्ये हजारोंच्या संख्येने रामभक्तांनी सहभाग घेतला होता.
नमस्ते, जय महाराष्ट्र. मी महादेव गोकुळ सावंत, मिरज विधानसभा क्षेत्र युवासेना तालुका प्रमुख. आज जे आमच्या हिंदू हृदय बाळासाहेब ठाकरे साहेबांनी जी स्वप्न बघितलं होतं ते आज आमचं स्वप्न पूर्ण होत आहे. आणि कार्यशील मुख्यमंत्री जी साहेब आहेत आमचे एकनाथजी शिंदे साहेब, त्यांनीही हिंदुत्वाचा झेंडा पुढे घेऊन चाललेला आहेत. आम्हा सगळ्यांनी त्यांचं बळ आहे. आजही भव्य दिव्य शोभायात्रा श्रीरामाची आम्ही पूर्ण करत आहे. आणि आज दिवसभरात लाडू, जलेबी जे उपक्रम आम्ही राबवलेत आज दिवसभरात ते संपून आज आमची मिरवणुकी या ठिकाणी शोभायात्रा संपत आहे. आता आपले मिरवणुकीसोबत सावंत प्लाझा बा बाळासाहेब भवन इथून जे स्टँड स्टँडपासून मीरासाहेब दर्गा, दर्ग्यापासून लक्ष्मी मार्केट, लक्ष्मी मार्केट ते शिवतीर्थ, संपूर्ण मिरज शहरामध्ये आपली यात्रा जाईल.
Bureau report, S B N Marathi, Miraj.